За да. You won't I don't know, I don't know. तुम्ही मानवता वादसात 你什么？<laughs>

येतो महाराष्ट्राने मुंबईला आला तर भेटू माझा सांगण्याचा एक सत्ताधारी We the <laughs> मागणी मागताती मागणी मान्य नसेल पण तुमच्याकडे साधी माणूस की सुद्धा नाही साधी कधीच मिळाला नाही जे काही नेते शेतकऱ्याच्या नावाने उभे झाले ते शेतीवरती शेतीवरती जे आहे आणि जे आहे त्याच्यावरती प्रक्रिया ज्या होतात त्या प्रक्रिया प्रक्रियेचे कारखान्याचे मालक आहेत हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी नाही ते आपल्या लक्षात या व्यवस्थेचं अविभाजन आहे तुम्ही पाठिंबा असताना पाठिंबा जो आहे तो पाठिंबा इन्क्वायरी लाभ की सर्वसामान्य माणसांची जबाबदारी आली आहे की या देशाची घोषणापासून भारतीय जनता पक्षाला विचारतो काँग्रेसवाल्यांना विचारतो आणि त्याच्याच आणि या दिवसातील घराविषयी पहिल्यांदा तर लोकशाही

सरकार करना सरकार आहे मोदीने हे कर्ज वाढून कोणत्या जमलेलं आहे चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत सव्वीस वर्ष चार रुपयामध्ये ध्येय चालू शकेल का चार रुपयामध्ये ध्येय चालू शकेल का जे हा कर्ज काढत घेणार आणि आपल्याला बोलवणार त्यांचं इथल्या सगळ्या रामेच्या मतदार संघाला आव्हान करतोय की आपण असणार संजय रामे यांना मतदान Thank <laughs> राशाही लाइ खणा लॻतो बाबा साहिबु राजकीय पुढे आपण सुटतो मोदी अजून पाच वर्ष आपण गेली तर आपली अवस्था ज्याच्या पुढे पैसे घेतले त्याच्या पुढे झुकावा लागेल आणि आपला

कमरे सारे नोट ही कागजपत है यार ये माइक है यार और चायनीज कंपनीने विकत घेऊन तुम्हाला दिले ती न दिले काँग्रेस विद्यार्थ्यां चार चायनीज कंपनी आहे त्यांनी हे पण घेतले विकत घेतले आणि ते विकत सर असतात गणवानचा सैनिक एका बाजूला चायना मार्फत करतोय आणि चायनीज कंपनी मार्फत जे पैसे घेतात आपल्या पक्षासाठी लाच मागली पाहिजे असतात त्यांच्या मांडीवरती बसले होते आर एस एसेश्वरे मांडीवरती बसले होते अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून